वीरबॅक ही कंपनी जनावरांचे औषध निर्मिती करणारी कंपनी आहे. याच कंपनीच्या सीएसआर फंडातून प्रत्येक कंपनीला सीएसआर फंड अवेलेबल असतो. तर अशा फंडातून आम्ही सिद्धेवाडी जवाहरलाल नेहरू हायस्कूल सिद्धेवाडी येथे एक टॉयलेट आणि युरिनरी हा प्रोजेक्ट कंपनीकडून दिलेला आहे, जेणेकरून ते विद्यार्थ्यांसाठी खूप चांगल्या पद्धतीने सुखसुविधा उपलब्ध म्हणून आम्ही या पद्धतीने केलेले आहेत. याची मागणी ही आमच्या कंपनीकडे गावातील मान्यवरांनी केली होती, तर जेणेकरून आमच्या शाळेला याची व्यवस्था नव्हती की ही सुखसुविधा अभावी मुलींना वगैरे खूप प्रॉब्लेम येत होता. तर त्यामुळे आम्ही त्यांची मागणी केल्यानंतर हे कंपनीकडून आमच्या मंजूर करण्यात आली होती. त्याचा आज लोकार्पण सोहळा पार पडला. या लोकार्पण सोहळ्याचे उद्घाटन मॅनेजर जगदीश पाटील आणि सिद्धेवाडीचे सरपंच रोहिणी जाधव, सांगोला तालुका शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळ लोटेवाडीचे संचालक विजयसिंह रामहरी इंगोले व विकास दत्तू जाधव गायकवाड सर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शाळेचा निकाल 100% लागल्याने सर्व शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी Satyavan Jadhav, business officer Nandlal Kapdekar, business officer Vaibhav Kashid, VA developers Anand Ingale. यावेळी Satyavan Jadhav, business officer Nandlal Kapdekar, business officer Vaibhav Kashid, VA developers Anand Ingale, VA developers Shashikant Karale, युवा उद्योजक तावशीचे सरपंच पप्पू यादव, सिद्धेवाडीचे प्राध्यापक लक्ष्मण गोडसे, माननीय सरपंच श्रीकांत जाधव, शाळा समितीचे अध्यक्ष सतीश जाधव, उपाध्यक्ष मारुती कवडे व सर्व आजी माजी सदस्य आणि जनावरांचे डॉक्टर चंद्रकांत गोडसे आणि उमेश जाधव यांच्यासह गावातील नागरिक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी जगदीश पाटील, विरबॅक या कंपनीचे एरिया मॅनेजर म्हणून काम करतो. मी सोलापूर आणि सांगली जिल्हा आहे माझ्याकडे आहे. तर आमची विरबॅक ही कंपनी जनावरांची औषध निर्मिती करणारी कंपनी आहे. तर याच कंपनीच्या सीएसआर फंडातून, सीएसआर फंड हा प्रत्येक कंपनीला अवेलेबल असतो, तर अशा सीएसआर फंडातून आम्ही जवाहर विद्यालय सिद्धेवाडी येथे एक टॉयलेट आणि युरिनरी हा प्रोजेक्टमधून हे दिलेलं आहे, जेणेकरून ते विद्यार्थ्यांसाठी खूप चांगल्या पद्धतीने एक सुखसुविधा उपलब्ध म्हणून आम्ही ह्या पद्धतीने केलेलं आहे. ह्याची मागणी हे आमचे डॉक्टर साहेब गोडसे साहेब आहेत, त्यानंतर जाधव साहेब आहेत, तर यांनी केली होती. तर जेणेकरून आमच्या शाळेला ह्याची व्यवस्था नव्हती की ही सुखसुविधा जे मुलींना वगैरे येतो खूप प्रॉब्लेम येत होता, तर त्यामुळे आम्ही त्यांनी मागणी केल्यानंतर हे कंपनीकडून आमच्या मंजूर करण्यात आली व त्याचे आज लोकार्पण सोहळा इथे पार पडला.
शाळेला Virbac animal health India private limited या कंपनीनं जे <clears throat> urinary आणि टॉयलेट ब्लॉक दिले, त्याबद्दल त्या कंपनीचं प्रथमतः आम्ही प्रशालेच्या वतीनं आभार मानतो आणि विद्यार्थ्यांची सोय व्यवस्थितपणे त्या ठिकाणी केली या कंपनीनं आणि या ब्लॉकचं जे सगळी स्वच्छता आम्ही राखू अशी मी त्यांना ग्वाही देतो.